अ, हे जे आपले शेतकरी आहेत बाळादेवी जैविक शेती मिशनचे दीपक भाऊ कातखेडे, हे जय गजानन गटात आपल्या आहेत, सदस्य आहेत आणि सचिवसुद्धा आहेत. ते आज गोकृपाची आपल्या मक्यावर फवारणी करत आहेत, ते आपण पाहत आहे. त्यापासून त्यांना त्या मक्यांना एवढा फायदा झाला की झाडाची कांता जे आहे ते लुसलुशीत आहे, त्याचे पानाचे सुद्धा साईज वाढलेली आहे, जेणेकरून त्यांच्या ढोरांना पौष्टिक अन्न मिळावं याकरिता त्यांनी गोकृपा अमृत वापरले आहे, ते आपण पाहत आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपण सेंद्रिय फवारणी करून आपल्या शेतातील पिकांना पिकांना विषमुक्त शेती करा आणि त्यानंतर आपल्या घरातील येणारं धान्य वगैरे हेही सुद्धा आपल्याला विषमुक्त मिळेल. याकरिता आपण गोकृपा अमृत वापरावे व तरल खत वापरावे, कंपोस्ट बेड लावावे, ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.